Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. श्रीगोंदा शहरामध्ये सिद्धार्थनगर येथील भीम अनुयायी आणि समाज बांधवांच्या पुढाकारानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात विविध सामाजिक उपक्रमांसह व्यापक स्वरूपात करण्याचं नियोजन करण्यात आलं. माजी नगराध्यक्ष संग्राम घोडके, माजी नगरसेविका सोनालीताई हृदय घोडके, हृदय उत्तम घोडके यांसह समाजामधील ज्येष्ठ व्यक्तींच्या मार्गदर्शनाखाली सिद्धार्थनगर श्रीगोंदा इथे तालुक्यातील बहुसंख्य समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये हा जयंती उत्सव कार्यक्रम साजरा करण्यात येणार आहे, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती दोन हजार चोवीसचे अध्यक्ष अजय रोहिदास घोडके आणि खजिनदार विशाल गौतम घोडके यांनी माध्यमांना प्रसिद्धीस दिलेल्या माहितीमध्ये स्पष्ट केलंय. त्यांनी नमूद केल्याप्रमाणे तेरा एप्रिल रोजी रात्री बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महापुरुषांच्या प्रतिमांना शहरामधील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, पत्रकारिता, प्रशासकीय पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ आणि समाजामधील नागरिक अभिवादन करणार आहेत. चौदा एप्रिल रोजी सकाळी साडेआठ वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन इथे समाज बांधव आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये धम्मपूजा पाठ संपन्न होणार आहे. त्यानंतर नऊ वाजता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिद्धार्थनगरच्या शाळकरी मुलांकडनं झांज पथक आणि लेझिम खेळाचे सादरीकरण संदीप मोटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. पुढे साडेनऊ वाजता प्रतिमेची भव्य शोभायात्रा शहरामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन इथून झेंडा चौक, संत रोहिदास चौक, शिवाजी चौक, शनी चौक, जोधपूर मारुती चौक या मार्गानं मार्गक्रमण करत सिद्धार्थनगर येथे कार्यक्रमस्थळी संपन्न होईल. याच दिवशी दुपारी एक वाजल्यापासून संध्याकाळी बारा वाजेपर्यंत भोजनदान करण्यात येणार आहे. तालुक्यातील तमाम भीम बांधवांनी जेवणाचा आस्वाद घेण्याचं आवाहन यावेळी उत्सव समितीचे अध्यक्ष आणि संयोजक आणि आयोजकांनी केलंय. सदरील अन्नदान चंद्रमा पेट्रोल पंपाचे संचालक श्री संजय जगधने सर यांनी सामाजिक भावनेमधनं सदिच्छेनं दिलं आहे असं सांगण्यात आलंय. सिद्धार्थनगर श्रीगोंदा येथील समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव हा समितीचे अध्यक्ष अजय रोहिदास घोडके यांच्या नेतृत्वाखाली तसेच माजी उपनगराध्यक्ष संग्राम घोडके, माजी नगरसेविका सोनालीताई हृदय घोडके, हृदय गौतम घोडके, विशाल घोडके, सुनील भागचंद घोडके, अविनाश आकाश घोडके, लक्ष्मण घोडके, भगवान घोडके, जिवाजी भानुदास घोडके, धरमजी घोडके, किरण घोडके, गोरख जालिंदर घोडके, विलास घोडके, सागर मोरे, पप्पू घोडके, श्रीकांत घोडके, सचिन नामदेव घोडके, योगेश घोडके तसेच सनी घोडके आदींसह अक्षय राजू घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होणार आहे.
महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त सिद्धार्थनगर श्रीगोंदा या ठिकाणी भव्य दिव्य असं आयोजन केलेलं आहे जयंतीचं. त्यानिमित्ताने दिनांक तेरा चार दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी बारा वाजता पूजापाठाचा कार्यक्रम आणि धार्मिक वंदना हो-, होऊन उद्या सकाळी नऊ वाजता तालुक्यातील सर्व नेते, सर्व बहुजन समाजातील सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित राहून उद्या सकाळी नऊ वाजता प्रतिमेचं पूजन होईल आणि झेंडा झेंडावंदन होईल, पंचशिलेचं ध्वजारोहणाचं झेंडारोहण होईल आणि सकाळी नऊ वाजता कार्यक्रम झाल्यानंतर साडेनऊ वाजता नऊ वाजून तीस मिनिटांनी गावामध्ये भव्य अशी रॅली निघणार आहे. प्रतिमेचं रॅली निघून गावामध्ये पूर्ण शहरामध्ये त्याचा मिरवणूक निघणार आहे. तरी सर्व बहुजन बांधवांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहायचे अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि दुपारी रॅली आल्यानंतर या ठिकाणी सिद्धार्थनगर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनमध्ये भोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी त्या भोजनाचा आपण आस्वाद घ्यायचा आहे, सर्वांना अशी विनंती करतो. आणि संध्याकाळी सात वाजता लेजर शोचं आयोजन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त व महात्मा फुले जयंतीनिमित्त लेजर शो विथ सिस्टीम याचाही सर्व नागरिकांनी व बहुजन समाजातील सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यायचा आहे. सर्वांनी उपस्थित राहायचं आहे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे अशी मी सर्वांना हात जोडून विनंती करतो. सर्वांनी उपस्थित राहावं. जय भीम, नमो बुद्धाय, जय ज्योती, जय भीम.
सालाबादप्रमाणे होणाऱ्या भीम जयंतीच्या निमित्तानं सर्व तालुक्यातील भीमसैनिकांना आव्हान आहे की त्यांनी आपण उद्या उपस्थित राहून त्या तालुक्याच्या जयंतीला शोभा वाढवावी, एवढंच मी विनंती करतो.
उपस्थित राहून कार्यक्रम.
प्रमाणे श्रीगोंद्या भीमजयंती महोत्सव या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी सर्व ग्रामस्थांना आणि तालुक्यातील सर्व सर्व कार्यकर्त्यांना, बहुजन समाजाला विनंती करतो.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.